JAYSINGPUR पोलीस ठाण्यात विश्वशक्ती नारीचा यथोचित सन्मान करत जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. जिच्या उदरातून जन्म घेते दुनिया सारी, त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी. या नारी शक्तीचा JAYSINGPUR पोलीस ठाण्यात फेटे बांधून पुष्प देऊन यथोचित सन्मान करत पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक Deepak Kadam, PSI Pravin Mane, PSI Ambutkar, PSI Inamdar आणि अंमलदार यांच्याकडून जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. आणि यावेळी महिला police head constable Smita Kamble आणि महिला अंमलदार सरिता चौगुले यांनी मनोगत व्यक्त करत उपस्थित अधिकारी आणि कर्मचारी यांचे आभार मानले.
साहेब यांनी महिला दिनानिमित्त सर्व महिलांच्या सन्मानार्थ सर्वांना एकत्र बोलवून त्यांचा सन्मान केला, याच्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. तसेच उपस्थित police Kadam sir, Mane sir, Ambutkar sir, तर पत्रकार बंधू आणि माझे सर्व बंधू भगिनी आणि तसेच आमचे पोलीस कर्मचारी यांच्या सर्वांच्या मदतीनेच इथं सगळेजण काम करत असतात. ते नसतील तर बाकी सगळ्यांना काम नाही. आणि सगळ्यात जास्त महिला इथं CCTNSला असतात, वायरलेसला असतात, ठाण्यामध्ये असतात आणि ह्या सगळ्याच अधिकाऱ्यांना त्रास देत असतात, कारण आलेल्या तक्रारी बघा हे काय करायचं म्हणून त्याच्यातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वजण काम करत असतात. त्याबद्दल महिला दिनानिमित्त जो कार्यक्रम ठेवला त्याच्याबद्दल हाके साहेबांचे आभार मानते.
Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.